Mahayuddha T V Marathi news, सीमा भागातील नंबर वन चॅनल. अन्यायाविरुद्ध एक पाऊल पुढे. सांगली धरणाच्या तसेच चांदोली धरणात सतत पाऊस पडत असल्यामुळे चांदोली धरण ब्याऐंशी टक्के भरले. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ. सांगली येथे आयुर्वेद पुलाजवळ पाणी पातळी साडे अकरा फुटावर पोहोचली. Mahayuddha T V Marathi news reporter Satish Panalkar, Sangli.